ते सगळीकडे घातल्या. मी तर नाही बाबा द्या, कारण सर एका म्हणलं असं ते भाई ते वाक्य विसरताय, तर द्या त्यांना जॅकेट. म्हणजे आता काही अगदीच मान्य आहे की लग्न हा गॅम्बल आहे. तुमचा करेक्ट तुक्का लागला तर हे उत्तम आहे, नाहीतर it can be very चला हेच आहे वगैरे असं. ते ऋषी बोलतोय मला ऋता हे, पण मी नाही, चला ऐका माझं वगैरे, ऑलरेडी खूप उशीर झालाय. इनफॅक्ट मला सगळे टाकून गेले होते फिरायला फिरायला, कारण सगळ्यांना सुट्ट्या मिळत होत्या आणि मला नव्हत्या मिळत. पण नो कंप्लेंट.
मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि 8 मार्चपासून कन्नी हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्या निमित्ताने हृता आपल्यासोबत आहे. हृता, कशी आहेस? आणि मजेत.
मस्त, तुम्ही कसे आहात?
आणि फायनली आपण पहिल्यांदा इंटरव्ह्यू करतो आहोत आणि Finally करतो आहोत.
Finally, yes.
तर कसा म्हणजे चित्रपट तुझ्यापर्यंत आला हे बरोबर मी इंटरव्ह्यूमधून ऐकलं की चित्रपट त्यावेळेस कसा आला, पण त्यातलं काय असं क्लिक झालं की नाही म्हटलं की हा रोल मला केलाच पाहिजे?
एकतर 3 टेलिव्हिजन शो केलेत आणि त्याच्यानंतर कसं आहे आपल्या टेलिव्हिजन शोजमध्ये किंवा डेली शोमध्ये युजली प्रोटॅगनिस्ट म्हणजे जी एक इमेज झाली आहे की गोड सलस एकदम, म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला, एकदमच सरळ मार्गाने चालणारी मुलगी, कारण हिरोईन ऑब्व्हियसली डेफिनेटली.
बरोबर.
ते कसं जे काय म्हणतात त्याला एक स्ट्रक्चर जे असतं ते, तर ते कुठेतरी ब्रेक करायचं होतं डेफिनेटली. आणि कन्नी हे कॅरेक्टर खूपच रिलेटेबल आहे, रिअल आहे. कुठेही ते असं कॅरेक्टर स्केच म्हणजे त्याचं काय म्हणतात त्याला, फिल्मसाठी केलेलं कॅरेक्टर नाही आहे ते, किंवा एक कलाकृती सादर करण्यासाठी केलेलं नाही आहे, तर ते खूप खरं आहे. म्हणजे जे तुम्ही कुठलीही मुलगी बघाल ना, तुम्हाला असं होईल की यार कदाचित ती जे करते ते बरीच लोकं करणार नाहीत, पण तो थॉट नक्की आहे.
Okay.
It is like that. कधी कधी आपण असं जातो ना की when you're at your lowest or you're in some zone की तुम्हाला असं वाटतं की आता थोडंसं तुम्ही ॲक्च्युली जेव्हा तुम्ही नॉर्मल आहे तेव्हा तुम्ही तसं वागणार नाही, पण थोडं तुम्ही बॉर्डर क्रॉस करता किंवा ती लाईन क्रॉस करता, तर ते जर थोडं एजी आहे तर ते मला ते थोडं जे काय म्हणतात चॅलेंज करणारे कॅरेक्टर्स असतात ते तर मला प्रचंड आवडतात. आणि तिथे थोडं काय म्हणतात त्याला स्वतःला एक्सपेरिमेंट करता येतो एकतर, आणि एक छान मित्रांचा ग्रुप आहे, मैत्रीची गोष्ट आहे, प्रेमाची गोष्ट आहे, तर आणि मित्र आणि प्रेमशिवाय तर काही आयुष्य नाहीच आहे.
नाही.
आणि त्याबरोबर कन्नीचे जे ॲस्पिरेशन्स आहेत, ड्रीम्स आहेत, तिचे जे स्ट्रगल्स आहेत, ती खूप सर्वायवर आहे म्हणजे ती, तर ते मला खूप रिलेट झालं मेनली की कुठलाही काही प्रसंग येऊ आपल्याला, आपण त्याच्यातून मार्ग काढणार. तर हे मी केलं आहे आयुष्यात कायम, आपण सगळेच करतो, तर मला असं वाटतं रिलेटेबिलिटी फॅक्टर तो खूप जास्त होता.
<laughs> बरोबर. बरोबर. आणि आपण पाहतोय की शूट ॲक्च्युली चालू झालं ऑक्टोबरमध्ये, ॲक्च्युली होणार होतं ऑगस्टमध्ये, ऑक्टोबरमध्ये फुल ऑन थंडीमध्ये झालं ते.
हो, थंडी वाट.
आणि मला डायरेक्टर साहेब म्हटले की त्यांनी कसं केलं हे मी कॅमेराच्या मला वाटत होती, मला म्हणते ते की आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप मजा आली, पण मला दिसत होतं की ॲक्च्युली त्यांना किती थंडी वाजत होती आणि काय करत होतं. तुझा तो एक्सपिरियन्स कसा होता, काय ते कसं गेलं, निभावलं?
ॲक्च्युली पहिलं स्क्रीनिंग ह्याच्यातच गेलं बघण्यात की लोकांना कळणार नाही ना आम्हाला थंडी वाजली आहे, कारण It was unbearable.
हो.
एक तर खूप विंडी असतं, त्यामुळे वारा म्हणजे अदरवाईज आपल्याला खूप वारा छान वाटतो, पण वाक्य बोलताना तो असं मध्येच येतो आणि मग असं असं डोक्यापर्यंत ती असं थंडी जाते ना अशी, आणि ती अशी कशी अशी छान प्लेझेंट थंडी नाही आहे, अशी बोचणारी थंडी आहे की अंग दुखतं आणि मग त्यात तुम्हाला एवढं पाठांतर, एवढं बोलायचं आहे, त्यात ते इमोशन्स पण आले पाहिजे.
हो. हो. बरोबर. बोचणारी थंडी.
मध्येच ब्रेन फॉग व्हायचं की आता काय पुढे वाक्य नाही, ब्लँक, बोलता बोलता ब्लँक की काय, कारण you frozen. त्यामुळे ते खूप क्रेझी होतं. आणि आमचे चौघांचे महत्त्वाचे सीन म्हणजे असे थेम्सच्या आसपास, म्हणजे वाराच वारा, आणि एक विंजरला होता तिथे पण वाराच वारा, आणि एक रात्री 2 वाजेपर्यंत वगैरे चालेल झालं, म्हणजे बिलो म्हणजे मी नाही. आणि एक तर मला थंडी अजिबात सहन होत नाही, त्यामुळे म्हणजे वाटच लागली.
बापरे!
आणि ते काय झालं ना, ऑगस्टमध्ये शूट होणार होती, त्यामुळे कपडे त्यानुसार होते.
त्यानुसार होते.
तर शेवटी ते एक जॅकेट होतं ते सगळीकडे घातलं मी, तर नाही बाबा द्या, कारण सर एका म्हणलं असं ते भाई ते वाक्य विसरताय, आता द्या त्यांना जॅकेट, म्हणजे आता काहीच नाही होऊ शकत. So that was one crazy thing, पण thank God ते अजून स्क्रीनवर कळत नाही, त्यामुळे ठीक आहे.
आणि मी पाहतोय की मगाशी शुभंकरने सांगितलं की तुम्ही आउटिंग करायला निघाले, म्हणजे शूट दिवशी होतं आणि त्या दिवशी तुम्ही आदल्या दिवशी निघाले आणि आम्हाला ते सांगितलं की वृत्ताने आम्हाला दुसरीकडेच कुठे घेऊन गेली आणि नंतर काल गेला चुकलोय आपण आणि मग लेण्याचे देणे पडले, ते काय सांगशील?
हो, ॲक्च्युली काय झालं जरा नेक्स्ट डे 6चं कॉल टाईम होतं, झाले हायपर, ऑलरेडी लेट झालं होतं आणि हिथ्रोला गेलो आणि त्याच्यानंतर शेवटची बस मिळाली, ती अर्धा ह्याच्यातच जाणार होती आणि तिथून चेंज करून जायचं होतं. मी म्हटलं मी नेते तुम्हाला, मला माहिती आहे वगैरे असं. आणि आम्ही चालत चौघं, आणि हा मला ऋषी म्हणतोय की आपल्या हॉटेलच्या बाजूला मला नाही वाटत असं काही ना लेक वगैरे आहे, म्हणजे काही वॉटर बॉडी नाही आहे, तू हे नाही आहे आपलं.
हो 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 बरोबर बरोबर.
म्हटलं थांब आहे वगैरे, असं घरी पोचायचं, 5:30ला उठायचं, चला वगैरे असं.
<laughs>
तर मी जरा, आणि ते सगळं का तर कॅबचे पैसे वाचवायचे म्हणून, पाऊंड्समध्ये म्हणून शेवटी कॅबनेच गेलो.
कॅबचे पैसे वाचवा. हो हो
एका मग असे 12:30 1 वाजता थांबलोय चौघही वेगळ्या एकदम म्हणजे वेगळ्या देशात, आणि 1:30 वाजता वगैरे, 12:30 1 वाजला होता असे. शेवटी गेलो, काय नाही तेवढेच पाऊंड्स गेले आणि 2 मिनिटाचा रस्ता होता.
हो सांगितलं.
त्यामुळे अजून फ्रस्ट्रेशन की ओ गॉड, त्याच्यापेक्षा मग तिथूनच गेलो असतो निदान.
पण हा प्रसंगाच्या व्हायच्या अगोदर तुझ्या रिलेट हा कधी असं झालंय का की बाबा तू एखाद्याला घेऊन गेली आहे ग्रुपला आणि दुसरीकडेच कुठे घेऊन गेली आहे?
नाही, ॲक्च्युली माहिती आहे का, मी खरं तर I am very good with directions, पण मी सो तिथे काय, तिथे तो कॉन्सेप्ट आहे ना पोस्ट कोडचा, तर ते 2 हॉलिडे इन आहेत, तर मी तो वेगळा हॉलिडे इन टाकला आणि जो पहिला आला त्याच्यावर मी क्लिक केला, मी पोस्ट कोड चेकच नाही केला.
हो हो
मी म्हटलं नाही नाही चला हेच आहे वगैरे असं. ते ऋषी बोलतोय मला रोत आहे, पण मी नाही, चला ऐका माझं वगैरे, ऑलरेडी खूप उशीर झालाय वगैरे ह्या लेवलला गेलो.
बरोबर. आणि मी अजिंक्यसोबत आता बोललो की तो म्हटला जेव्हा कळालं की ऋता आहे तेव्हा वाटलं की हा चल आता आपली एक चांगली फ्रेंड येते, आपलं जाणं येणं होईल की ह्या सगळ्या गोष्टी होतील, ते आपल्याला प्रॉपर गाईड वगैरे करेल नाही का, पहिल्यापासून ती करत आलेली आहे. पण म्हटलं तिथे गेल्यानंतर सगळं माझं मूड ऑफ झाला का तिच्या माझ्या सगळं सीन कमी, मला एकट्याला यावं लागलं आणि प्लस तिथे माझे सीन पण कमी, तर त्याबद्दल काय सांगशील?
हो, कारण ॲक्च्युली आता फिल्मचं नाव कन्नी असल्यामुळे it is obvious की मी क्रिब नाही करू शकत की मला सुट्टी का नाही मिळते, कारण जेव्हा तुम्ही फिल्म बघितली तेव्हा तुम्हाला वाटतं की it's all worth it.
हो हो.
आणि खूप कमी वेळा आर्टिस्टच्या आयुष्यात अशी वेळ येते की जेव्हा तुम्हाला इन अँड ॲज लावता येतं, तर ती मला दोनदा आली आहे, दोनदा मिळाली आहे संधी.
हो.
त्यामुळे आणि कसं आहे ना, म्हणजे डेली शोच्या सेटवर काम करणं खूप डिफरंट आहे आणि सिनेमाच्या तुम्हाला ते 20 दिवसच होते where you have to put in all your efforts.
हो. बरोबर.
Daily show it's more like की तुम्हाला एका पॉईंटला कळतं की तुमचे कॅरेक्टर्स काय आहे, त्याचा टोन काय आहे, त्यामुळे ते सहज होऊन जातं सगळं.
हो.
पण इथे I had म्हणजे मी चान्सच घेऊ शकत नव्हते की माझा फोकस हल्ले. आणि I am absolutely not someone की पॅकअप नंतर मग आता फिरायला जाऊ वगैरे. जेव्हा when I know next day shooting आहे, तर मला ॲब्सल्यूट त्याला वेळ देता आला नाही आहे आणि काहीच नाही. पण तो ऋषी बरोबर, वल्लरी बरोबर ते असे बरेचसे गेले होते फिरायला. इनफॅक्ट मला सगळे टाकून गेले होते फिरायला फिरायला, कारण सगळ्यांना सुट्ट्या मिळत होत्या आणि मला नव्हत्या मिळत. पण नो कंप्लेंट्स, कारण फिल्मचं नाव कन्नी.
आणि त्याची मैत्रीण पण होती, त्यामुळे तो तिकडे मैत्रिणीबरोबर.
हा, त्याची, हो, त्याची, yeah, I think childhood friend, I don't know म्हणजे, पण ती एकदा आमचं शूट चालू होतं तेव्हा ती आली होती.
हो. Okay okay.
या,
आणि आपण पाहतो की या चित्रपटामध्ये असं आता टीजरमध्ये डायलॉग आहे की जेव्हा ती मुलगी त्याचं करिअर शोधत असते तेव्हा ते घरचे ते इन्सिस्ट करत असतात तिला की आता तू लग्न होऊन एक सेट हो जा म्हणून. पण आज सध्या पाहतोय की कितीही मॉडर्न मुलगी झाली तरी मोस्टली तोच एक मेंटॅलिटी अजून पण काही पालकांची आहे की मुलगी कितीही शिकली असेल तरी एक बाजूला आता आता तू जॉब न करता एक लग्न करून सेट हो, नंतर तुला काय करायचं ते कर. तर त्या मेंटॅलिटीबाबत तुला काय वाटतं एक ॲज अ वृत्ता म्हणून?
मला ॲक्च्युली आता हे कसं आहे, मी असं म्हणणार नाही कोण राईट आहे किंवा कोण चुकीचं आहे, पण ठहराव गरजेचा आहे डेफिनेटली.
बरोबर, हां.
पण तो मला असं वाटतं, मला जेव्हा हवं होतं ठहराव तेव्हाच मी लग्न केलं.
बरोबर.
माझी आई पण सांगत होती 5 वर्षाआधीपासून, पण मी तिला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते की तुझं सगळं मला मान्य आहे, तुला वाटलं 20व्या 21व्या वर्षी लग्न करणं, मला वाटतं 30व्या वर्षी करणं, पण मी करणार.
बरोबर. बरोबर.
But there are lot of girls ज्यांना आत्ता नाही करायचं आहे लग्न, because मला असं वाटतं फायनान्शियली इंडिपेंडंट असणंही खूप गरजेचं आहे, कारण त्यांनी एक सेल्फ रिस्पेक्ट राहतो तुमच्या रिलेशनशिपमध्ये पण, आणि ऑल्सो तुम्ही डिपेंडंट नाही आहात. हे I think हे फिलिंग खूप भारी आहे, कारण एक तुमच्यात वेगळा कॉन्फिडन्स येतो. आता सी, it is society, तुम्ही कितीही उद्या मोठे झालात तरी eventually it zero downs to की तू लग्न कर.
बरोबर.
तर ते मला काही बदलायला जायचं नाही किंवा काही नाही, because it is gonna it's आपल्या फाउंडेशनमध्ये येते आणि ती काही वाईट गोष्ट नाही आहे.
बरोबर. फाउंडेशनमध्ये. बरोबर.
म्हणजे मला हे अगदीच मान्य आहे की लग्न हा गॅम्बल आहे. तुमचा करेक्ट तुक्का लागला तर हे उत्तम आहे, नाहीतर it can be very difficult. पण मला असं वाटतं की आत्ता मुली एवढ्या स्ट्रॉंग झाल्या की ते जे चुकीचं असेल ना ते त्याविरुद्ध स्टँड घेतील. आणि मला असं वाटतं की थोड्या आईबाबांनी मी असं म्हणत नाही की सगळ्यांनी एक्स्ट्रीम रिॲक्ट करा, नाही, थोडं त्यांनी समजून यांनी समजून घेऊन की ते पण का म्हणतायत की there is a thing called biological clock आणि सगळं.
कामाचं आहे. बरोबर.
इव्हेंच्युअली तुम्हाला फोर्स कोणच नाही करणार, हे शेवटी तुमचा चॉईस आहे.
कोणाच नाही.
पण आता it is our societal thing की that is very unfortunate, but that's okay. आता काय,
बरोबर. आणि पाहतो की कन्नी आणि कन्नीचा जो रिलेटिव्ह होतो ते पतंगीशी येते. पतंग म्हटलं की त्यांनी सगळं आलं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत. धागा आला, कन्नी आली, मांजा आला, फिरकी आली. तर तुझ्या आयुष्यामध्ये हे जे पतंगीचे जे वेगवेगळे पार्ट आहेत, प्रत्येक पॉईंटला एक प्रत्येक महत्त्व आहे. तर तुझ्या आयुष्यामध्ये हे प्रत्येक पॉईंट कोणाला रिलेट करते?
बापरे, तो खूपच डेप्थवाला प्रश्न आहे. आता सुरुवातच आहे ऑब्व्हियसली आईबाबांपासून, कारण त्यांनी पहिल्या सिरियलसाठी हो म्हटलं नसतं मला, कारण तेव्हा मी सेकंड इयर फर्स्ट इयरला होते.
बरं. हो.
तर तेव्हाच बाबा मला म्हणाले असते की नको हे, कारण परीक्षा वगैरे, तर I think माझं पतंग म्हणजे जरा कन्नी बांधली पण गेली नसती. त्यामुळे डेफिनेटली त्यांना क्रेडिट आहे. आणि मग त्याच्यानंतर प्रत्येक अशा व्यक्तीला ज्यांनी म्हणजे फ्रॉम आईने हे समजून घेणं की आता ही 12 तास रोज शूट करणार आहे, त्याचबरोबर ही परीक्षाही देणार आहे, त्याचबरोबर ही फॅमिली फंक्शन्सना नसणार आहे. आपल्याकडे खूप मोठा बिग डील असतो की फॅमिली फंक्शन्सना कसं नाही, तर हे छोट्या छोट्या ॲडजस्टमेंटचं कधीही न बोलून दाखवणं कधीच केलं नाही.
हो हो. कसं नाही.
तर हे सगळ्या जे किंवा आता माझ्या मैत्रिणी आहेत, शाल्मली असो, तृष्णा असो, वेदा असो, त्या सगळ्या जणी ज्या आहेत, ज्या मला ॲक्च्युली माझे आई बाबा माझ्या जवळ नाही आहेत, मी वेगळी राहायला लागल्यापासून किंवा सगळंच, त्या इतक्या खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे मला नाही वाटत की मी म्हणजे आत्ता मी फक्त मी दिसते की, पण माझ्या मागे takes a village to की मी आत्ता जी आहे ती फक्त त्यांच्यामुळे आहे, नाही तर ते माझ्यासाठी पॉसिबल नाही आहे.
हो.
सो मी या सगळ्यांनाच क्रेडिट करेन. पण for that matter, for in fact सगळ्या, म्हणजे मग मंदार सर असो, मग रवी सर असो, प्रताप सर असो, ते माझ्याकडे खूप नावं आहेत आता.
बरोबर. खूप नाव आहे.
आणि फक्त एकच गोष्ट कायम केली जी माझ्या आईने शिकवली की माणसांना बांधून ठेवणं, तो मी प्रयत्न करते. तर I just hope, त्यामुळे म्हणून मला असं वाटतं की माझी कन्नी स्ट्रॉंग बांधलेली राहील आणि माझा पतंग उंच उडेल असं मला कायम वाटतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. खूप छान, खूप छान. तर आताच्या प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
मी असं सांगेन की कन्नी हा सिनेमा तुम्हाला खूप रिलेट होणार आहे, मजा येणार आहे, तुम्ही थोडेसे रडणार पण आहात, पण लगेच हसणार पण आहात. त्यामुळे असं एकदम समजू नका की की टीजरमध्ये एकदम अशी यंग मुलं दिसतात, एकदम युथफुल आहे. युथफुल डेफिनेटली आहे, कमिंग ऑफ एज आहे, कंटेम्पररी आहे, पण ॲट the same time कुठल्याही एज ग्रुपला रिलेट होईल अशी फिल्म आहे. कारण आपण एक प्रत्येक फेजमध्ये आपलं एक स्वप्न असतं, ते आपल्याला पूर्ण करायचंच असतं. तर बेसिकली ते स्वप्न पूर्ण करण्याची गोष्ट आहे. तर तो फक्त आत्ता तो एज ग्रुप हा कॉलेजमधल्या मुलांचा तिथे आहे, पण हे तुम्ही कुठल्याही एज ग्रुपची मुलं बघू शकता.
हो हो.
आणि प्लीज थिएटरमध्ये जाऊनच सिनेमा बघा, आणि आवडला तर परत बघा, कारण आत्ता खरंच खूप गरज आहे की थिएटरमध्ये येऊन लोकांनी फिल्म बघायची. त्यामुळे कन्नी 8 मार्चला नक्की बघा.